सुस्वागतम सुस्वागतम. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत. आज आपण Kahoot ॲपचा वापर समजून घेणार आहोत. सर्वप्रथम प्ले स्टोअरवर जायचं आहे. Kahoot हा शब्द टाईप करा. K A H double O T K A H double O T हा शब्द टाईप केल्यानंतर Kahoot play and create quizzes यावर क्लिक करा. ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. ॲप्लिकेशन इन्स्टॉल करण्यापूर्वी आपल्या मोबाईलमध्ये रॅम रोम रिकामी असली पाहिजे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी Kahoot हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. चला मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन करूया. ओपन टॅबवर क्लिक करा. Kahoot app open झालेला आहे. नेक्स्ट टॅबवर क्लिक करा. Welcome, next. या ठिकाणी स्टुडंट या टॅबवर क्लिक करायचं आहे. स्टुडंट टॅबवर क्लिक केल्यानंतर आपलं वय त्या ठिकाणी टाईप करायचं आहे. वय टाईप केल्यानंतर ओके टॅबवर क्लिक करा. आपलं वय टाईप करा. आपण कोणत्या वर्गात आहात, आपलं वय किती आहे, त्यानुसार तुम्ही तुमचं वय टाईप करू शकता. अशा प्रकारे तुम्ही Kahoot app install केलेले आहे. आता ऑनलाईन तासिकेच्या शेवटी जी क्विज आपण खेळतो ती क्विज खेळण्यासाठी आपण तयार आहात. क्विज कशी खेळावी याविषयी माहिती आपण घेऊया. आपण ऑनलाईन तासिकेमध्ये जॉईन आहात आणि जे शिक्षक आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर ऑनलाईन क्विजचा गेम पिन दाखवत आहेत. आपल्याला स्क्रीन दिसते. गेम पिन आहे सात पाच पाच आठ नऊ सात एक. हा गेम पिन प्रत्येक तासिकेमध्ये बद बदललेला असतो, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. स्क्रीनवर दाखवलेला गेम पिन आपण लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर मीटिंगमधून बाहेर यायचं आहे. मीटिंग बंद न करता बाहेर यायचं आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी मीटिंगमधून बाहेर आल्यानंतर जो गेम पिन तुम्ही लिहून घेतलेला आहे तो गेम पिन तुम्हाला Kahoot ॲपमध्ये टाईप करायचा आहे. आता आपण झूममधून बाहेर आलेले आहात. त्यानंतर Kahoot app click करा. Kahoot app Kahoot app open करा. Kahoot app open केल्याबरोबर आपण जॉईन टॅबवर क्लिक करायचं आहे. होम, बॅ डिस्कवर, जॉईन, क्रिएट, लायब्ररी. खालच्या पट्टीवर जे ज्या टॅब दिसतात त्यातली मधली टॅब म्हणजे जॉईन टॅब. या ठिकाणी जो गेम पिन तुम्ही लिहून घेतलेला आहे तो गेम पिन टाईप करायचा आहे. हा गेम पिन प्रत्येक क्विजचा हा वेगवेगळा गेम पिन असतो, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. गेम पिन टाईप करत असताना कोणताही स्पेस द्यायचा नाही. एंटर करा.
एंटर टॅबवर क्लिक करायचं आहे. आपलं इंटरनेट चांगलं असेल तर तात्काळ तो गेम पिन ॲक्टिवेट होतो. जर इंटरनेट खराब असेल थोडा वेळ लागू शकतो. कनेक्टिंग या ठिकाणी निक नेम टॅब ओपन झालेली आहे. आपलं निक नेम म्हणजे तुमचं नाव आणि आडनाव टाईप करायचं आहे. ज्यावेळेस आपले नाव आडनाव आडनावाच्या स्पेलिंगमध्ये जास्त लेटर असतील तर फक्त नावच टाईप करायचं आहे. जर नाव घेत नसेल तर थोडे लेटर कमी टाईप करायचे आहे. नाव टाईप केलेलं आहे. गो. या ठिकाणी इमोजी सिलेक्ट करायची आहे. तुमच्या आवडीची इमोजी सिलेक्ट करा, कॅरेक्टर सिलेक्ट करा, डन करा. आता तुम्ही वेटिंग रूममध्ये आहात. You are in, see your nickname on screen. ज्यावेळेस लाईव्ह तासिकेतले जे शिक्षक आहेत ते त्यांच्या ॲडमिन पॅनलवरून ज्यावेळेस क्विज ॲक्टिवेट करतील त्यावेळेस तुम्हाला प्रश्न आणि पर्याय दिसतील. अशा प्रकारे तुम्ही वेटिंगमध्ये आहात. वेटिंगमध्ये असताना आपण बॅक यायचं नाही. आपण क्विज जॉईन केलेली आहे. आता ॲडमिनने क्विज ॲक्टिवेट केलेली आहे. Get ready. आपल्याला आता प्रश्न दिसतील. प्रश्न वाचायचा आहे आणि योग्य पर्याय निवडायचा आहे. विद्यार्थ्यांच्या आवडीची ही क्विज आहे. ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनच्या वतीने आपण ही क्विज घेतोय. पहिला प्रश्न तुमच्यासमोर दिसतोय. आज इंग्लिश विषयाची ही क्विज आहे. असा प्रश्न दिसतोय आपल्याला. ही जी हाईड झालेली स्क्रीन आहे ती वर ढकलायची आहे. पर्याय तुम्हाला दिसतील अशा पद्धतीने आपण ती स्क्रीन सेट करू शकता. योग्य प्रश्न वाचा, पर्याय निवडा. प्रश्न अचूक वाचून तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी जी वेळ आहे ती वेळ वेळ सुरू झालेली आहे. टायमर पाहून तुम्हाला लवकरात लवकर पर्याय क्लिक कराय करायचा आहे. जेवढे लवकर तुम्ही उत्तर सबमिट कराल तेवढे जास्त पॉईंट्स तुम्हाला मिळतात. प्रत्येक प्रश्नासाठी एक हजार पॉईंट्स आहेत. सातशे नव्वद पॉईंट मिळाले आहेत. माझी जी रँकिंग आहे मी पंधराव्या स्थानावर आहे. जेवढे विद्यार्थी जॉईन आहेत त्यांच्यामध्ये पंधरावं स्थान. अशा प्रकारे दहा प्रश्नाची क्विज असते. तासिकेत शिकवलेल्या घटकावर आधारित क्विज असते. विद्यार्थ्यांची निर्णय क्ष क्षमता वाढली पाहिजे, विद्यार्थी आवडीने अभ्यास विद्यार्थ्यांनी आवडीने अभ्यास केला पाहिजे, यासाठी ॲप्लिकेशनच्या वतीने आपण ही क्विज घेतोय. व्यवस्थित प्रश्न वाचा, प्रश्न समजून घ्या, त्यानंतर योग्य पर्याय निवडा. साठ सेकंदाचा वेळ दिलेला आहे. प्रश्नाच्या काठिण्य स्तरानुसार वेळ दिलेला असतो.
चला मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नामध्ये मला किती गुण मिळतात ते पाहूया, किती पॉईंट्स मिळतात. अशा प्रकारे दहा प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. त्यानंतर तुमचा स्कोअर तुम्हाला समजेल. नऊशे सव्वीस गुण मिळाले आहेत, नऊशे सव्वीस पॉईंट मिळाले आहेत. मी अकराव्या अकराव्या स्थानावर आहे. तर अशा प्रकारे क्विज खेळायचे आहे. दररोज तासिकेच्या शेवटी ही क्विज तुम्हाला खेळता येईल. तांत्रिक अडचण असेल तर आपण संपर्क करायचा आहे. धन्यवाद.